तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आणि काल आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपण आपल्या घराची थोडी साफसफाई केली होती. तर तुम्ही बघू शकता की ते आपलं घर आता सुटसुटीत आणि सुंदर दिसतंय. तर हे सगळं झालं आणि आज उठल्यावरती विचार आला की आज जायचं आहे आपल्याला गणपती आगमनाला. तर हा विचार मनात घेऊन म्हणलं पण थोडी पटापट कामं आवरून घेऊया. मग तसंच खाली आलो आणि पटापट आपली कामं वगैरे सगळे आवरली, आंघोळ वगैरे करून सगळी तयारी करून आपण निघालो. तसंच आपल्याला आला आपल्या शुभम भाऊचा कॉल. शुभम भाऊचा कॉल आला म्हणून म्हणलं पटापट पटापट जाऊया. पटापट कळवा स्टेशनला गेलो, तिथून ट्रेन पकडली. तर तसंच आम्ही ट्रेनमध्ये चढलो. हा सुरुवातीला थोडी बसायला जागा भेटली नाही, स्टँडिंगमध्ये होतो, पण थोड्या वेळाने बसायला जागा पण भेटली, निवांत बसलो आणि खूप सारी मस्ती चालू होती आमची. ते मस्ती पाहून शुभम पण मजा घेत होता. मग आम्ही त्यानंतर पोहोचलो परेलला. परेलला पोहोचून आम्ही जस्ट बघितलं, वर्कशॉपसमोर एक खूप अफाट गर्दी होती. त्यातच एक छोटी मूर्ती कोणीतरी असं शो करत होता, आम्ही त्याचा फुटेज घेतलं. त्यानंतर आम्ही हळूहळू पुढे गेलो. हळूहळू पुढे गेल्या गेल्या आम्हाला जस्ट समोर एक गणपती बाहेर येताना दिसला. आम्ही त्याला पण लगेच कॅप्चर केलं. मग तुम्ही बघू शकता यापुढे आपली गणपतींची आगमनं कशी जातात. त्या सगळ्या एवढ्या अफाट गर्दीत आम्ही सांगत होतो की आमची हालत काय झाली आणि आम्ही दाखवत होतो की आम्हाला कसं फील होतं. बट माझ्या माईकमधून तेवढा नीट क्लिअर आवाज येत नव्हता, त्यामुळे मला आता इथे व्हॉइस ओव्हर करायला लागतं. तुम्ही बघू शकता किती घामाघूम आणि कशी हालत झाली आहे आमची तिथे.
तर असंच फिरता फिरता आम्हाला मागे एक पोस्टर बॉय दिसला, गणाची पंढरी अशी त्याची ID आहे. त्याने त्या पोस्टरवरती खूप सुंदर वाक्य लिहिलं होतं की आम्ही इथे कॅमेरा घेऊन फिरतोय, त्यामुळे जे घरी बसले ज्यांना इकडे येता येत नाही त्यांना दर्शन होतं. खूप सुंदर वाक्य होतं ते.
आमचं आगमन शूट पूर्ण वाट लागले आमचे गरमीने आणि क्राऊडने.
दिसतायत मेहनत. काम तुम्हाला दिसत असेल.
आमचा फेस आम्ही जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हा कसं होतं आणि आता काय झालंय आमचं तुम्ही बघू शकता. शुभम. <laughs> सो आता तुम्ही चाललो आहे घरी, पण आधी थोडं खाऊन पिऊन मग घरी जायचं आहे. बघूया आता कुठे खायला आम्हाला भेटतं, टाइम भेटतो. विचार चालू आहेत बसून खायचं कुठेतरी निवांत. सो
तर येता येता एक आम्हाला गोडुली अशी मनीमाऊ दिसली. आम्ही थोडे तिचे सिनेमॅटिक शॉट्स काढले आणि म्हणलं खूप क्यूट आहे. तो थोडे फोटोही काढले आणि आम्ही तिथून निघालो.
तर हाच तो ब्रिज जिथून आपण परेल वर्कशॉपला आलो. इथे जेव्हा गणपती येतात तेव्हा दिवस रात्र गर्दीच असते. ते हा ब्रिज तुम्हाला कधीच मोकळा मिळणार नाही आहे या गणपतीच्या महिन्यामध्ये. आणि आम्ही पण खूप वेळा इकडे येतो आणि कधी कधी तर गणपती असताना रात्री आम्ही नाईट मारायला येतो इकडे गणपतीच्या दर्शनाला वगैरे. आम्ही खूप फिरतो या साईडला.
काहीच खरंच आज आमचं नशीब एवढं घाण चालू आहे ना, एवढं घाण. तिकडे कॅन्टीनला गर्दी, तिथे वराडी मिसळ बंद. कुठे जावं काय खावं काही समजत नाही. आता बसवाला पण आमच्या पप्पी घेऊन चालला आमची. <laughs> काय नशीब चालू आहे समजत नाही आम्हाला काय चालू आहे आमच्यासोबत. तिथे क्राऊडमध्ये एवढी चेंबाचेंबी झाली. आता खायचं म्हणतो तर फिरायला लागतंय. मग नेमकं काय झालं आपल्यासोबत हे?
काय नशीब खराब आहे आपलं, बाकी काय नाही.
बघूया काय होतंय आता.
तर आम्ही ठाण्यामध्ये खूप फिरलो. आम्ही कॅन्टीनजवळ गेलो मामलेदार मिसळ खाण्यासाठी, पण तिथे अफाट गर्दी होती. मग तिथून आम्ही रिटर्न फिरलो, स्टेशनला गेलो वऱ्हाडी मिसळ खाण्यासाठी, पण ते दुकान बंद होतं. सो थोडा विचार केला आणि आम्ही रिटर्न तलावपाळीजवळ आलो आणि तिथे आम्हाला भेटली महाबाराची मिसळ. तर हे शॉप आम्ही आधी कधी ट्राय केलं नव्हतं, म्हटलं आपण एक काहीतरी नवीन ट्राय करू. सो आम्ही महाबाराच्या मिसळमध्ये गेलो, तिथे बसलो आणि खूप अशी सुंदर अशी मिसळ थाळी आमच्यासमोर आली थोड्या वेळाने आणि आम्ही मस्त त्यावरती ताव मारला आणि ते.
तुम्ही बघू शकता आता आमची हालत काय झाली आहे सध्या. <laughs> तर आता आम्ही सगळं शूट आवरून सगळे थोडे थोडे फार काहीतरी शॉट घेऊन आलोय. तर जायचं आहे घरी. शुभम आता जाईल त्याच्या घरी. मला थोडं एक 5-10 मिनटं लागतील. मी कळवा वेस्टला आहे, मला अजून ईस्टला जायचं आहे. आणि आज वाटत नव्हतं एवढं असं मस्त आम्हाला बघायला भेटेल सगळे सीन्स. शुभमनी पण काही शूट केलं, मी पण काही शूट केलं आहे. आमच्या दोघांचे मिक्स व्हिडिओज आम्ही टाकू. आता तुम्हाला काय म्हणतात आवडेल याची गॅरंटी तर आहे आम्हाला, बट तर तुमच्यावरती आहे की तुमचं मत काय असेल त्यावरती, तुम्हाला कसं वाटतंय हे फक्त आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चलो बाय.
मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
दिसतो तू गोड गोजिरा बाप्पा, माझ्या संग खेळी माझा देव बाप्पा. चरणी तुझ्या मी दंग रे बाप्पा, घेऊन सुखाची लाट ये बाप्पा. मागणे हे तुला आज गणराया, भाबडा भाव घे मानुनी मोरया, लेकरे ही तुझी वाट पाहे गणा, गातो गोड तुझी रोज मी प्रार्थना.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
बुद्धी दे मोरया वरद विनायका, उजळू दे मन तेजाने गणाधीशा. दिसतो कणा कणात तूच गजानना, सजविले रूप तुझे आले आकारा. सजली ही सृष्टी सारी मोरया, आतुरलो सारे तुझ्या स्वागता. सूर शब्दातला अंध वाटे जसा, तू तसा हो सखा माझा रे मोरया. ही निरागस तुझी आस लागे जीवा, फूल मी हे तुझ्या मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मोरया मोरया मी बाळताने.